समितीमधील जे सदस्य निवडले आहेत त्यांची ओळख करून घेणं गरजेचे आहे आणि ते समिती असणं खूप गरजेचे आहे. ते दर महिन्याला मीटिंग घेणं खूप गरजेचे आहे, कारण जे गावातील समस्या आहे आणि गावातील जे समस्या आहे ते त्या मीटिंगमधूनच माहीत पडतात की कोण्या म्हणजे कोणाच्या घरी नळाची अडचण आहे, कुठे पाईप लिकेज आहे, कुठे सांडपाणी आहे, कुठे खड्डा आहे, साचलेलं पाणी आहे, त्याच्यामुळे ते गावामध्ये समस्या उद्भवत आहे. हे म्हणजे मीटिंगमध्येच माहीत पडतात आणि ग्रामसभेला सुद्धा जाणं खूप आवश्यक आहे. आजच्या प्रशिक्षणामध्ये सरांनी इतकं छान सांगितलं आहे की म्हणजे जे आपण मीटिंग घेतो ते खूप महत्त्वाचे आहे. पाण्याच्या विषयी तर खूपच, आणि पाण्याचं महत्त्व बाईशिवाय पुरुषांना माहीत नाही. सगळ्यात जास्त मेन म्हणजे पाण्याशी संबंध बाईचाच येतात. उठल्यापासून तर झोपी जाईपर्यंत पाण्याशिवाय होत नाही आणि पाण्याशिवाय कोणती वापर म्हणजे जगूच शकत नाही आपण. म्हणून जलजीवन हे महत्त्वाचं खूप आहे. पाण्याचा विषय खूप गांभीर्यानं घ्यायला पाहिजे आणि पाण्याची बचती सुद्धा करायला पाहिजे.